नाही, मुळात बघण्याचा दृष्टिकोन काही असला तरी माझं असं मत आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की प्रत्येक समाजामध्ये गरजू हे असतात.
हम्म.
प्रत्येक समाजामध्ये एक वर्ग असा आहे जो मागासलेला आहे किंवा आपण म्हणू शकतो की हा मागास आहे, ज्यांना काही प्रिव्हिलेजेस मिळालेले नाही आहेत किंवा शिक्षणात मागे आहेत, नोकऱ्यांमध्ये त्यांना नोकऱ्या नाही आहेत, व्यावसायिकदृष्ट्या मागे आहेत किंवा जे पुजारी अनेक ठिकाणी असे आहेत ज्यांना जे पूजा करतायत त्यांचे अक्ष म्हणजे हाल आहेत अक्षरशः.
हम्म. हम्म. हम्म.
तर असे सुद्धा ब्राह्मण आहेत. म्हणजे आपणच म्हणतो एका जुन्या गोष्टी काढल्या तर एका गावात एक दरिद्री ब्राह्मण होता, अशा गोष्टींची सुरू सुरुवात अशीच झालेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण विरोधाभास म्हणतायत की ब्राह्मण हा अगदी असं नाही आहे.
हम्म.
प्रत्येक समाजात दोन्ही बाजू असतात, काही वेल सेटल्ड वेल डन लोक आणि काही उपेक्षित ज्यांच्या ज्यांना त्रास जे त्रासात आहेत किंवा गरीब आहेत, असे प्रत्येक समाजामध्ये लोकही आहेत.
हम्म. हम्म.